भारतीय जनता पार्टीनं मला सहाव्यांदा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. या निवडणुकीमध्ये 13 तारखेला कमळ या निशाणीचं बटन दाबून मला लोकसभेत पाठवावं आणि या देशाचं पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना करावं, अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. मित्रांनो, नरेंद्रजी मोदींना पंतप्रधान तिसऱ्यांदा का करावं, अशा प्रकारचा प्रश्न काही लोकांना पडला असेल, पण मी काँग्रेसला आणि त्यांच्या मित्र पक्षाला विचारू इच्छितो की भारतीय जनता पक्षाचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार हे आमचे नरेंद्रजी मोदी साहेब आहेत. आमचा तुम्हाला प्रश्न आहे की तुमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण ते सांगा, परंतु बिना चेहऱ्याची आपण निवडणूक लढताय, तुमच्याजवळ नेता नाही. तुमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण ते सांगा, परंतु ज्या पक्षाजवळ नीती नाही त्या पक्षाला या राज्यातली, या देशातली जनता मतदान करणार नाही. त्याचं कारण आहे की यांना अस्थिर सरकार पाहिजे. भारतीय जनता पक्षाला स्थिर सरकार पाहिजे. भारतीय जनता पक्षानं गेले 10 वर्ष या ठिकाणी सरकार चालवलेत, परंतु स्थिर सरकार पाहिजे. भारतीय जनता पक्षानं गेले 10 वर्षात कोणताही सरकार नीट चालू द्यायचं नाही. मोरारजी प्रधानमंत्री झाले, त्या टायमाला मोरारजीचं सरकार पाडलं, चरणसिंगाला पाठिंबा दिला, चरणसिंगाचा पाठिंबा काढला, चंद्रशेखरला पाठिंबा दिला, त्यांचा पाठिंबा काढला आणि त्यांचंही सरकार पाडलं. पुढे देवेगौडाला पाठिंबा दिला, त्यांचा पाठिंबा काढला. नंतर गुजरालला पाठिंबा दिला, त्यांचा पाठिंबा काढला. या देशातल्या जनतेला ते सांगत होते की सरकार फक्त काँग्रेस चालू शकतं, पण भारतीय जनता पक्षानं, आमच्या नेत्यानं नरेंद्रभाई मोदींनी 10 वर्ष तुमच्या छातीवर बसून सरकार चालवून दाखवलं.